कोकमचा आगळ छान चव येते. जो माशाचा वास असतो तो येत नाही मग माशांना. कोकम आगळ लावून 10 ते 15 मिनटं, तुम्ही अर्धा तास ठेवलं तरी चालू शकतं. जेवढं जास्त वेळ ते कोकमचं आगळ त्याच्यामध्ये मुरेल ना, आणि हे मसाले पण हळद मीठ आणि काय हळद मीठ आणि कोकमचं आगळ आणि आलं, आलं मी विसरून गेले होते. हे सगळं लावल्यानंतर 10 ते 15 मिनटं, कमीत कमी 10 ते 15 मिनटं मॅरिनेट करून ठेवायचं. पापलेट स्वच्छ धुवून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता स्वच्छ धुतलेले आहे. ते पीस करून करतात ना पापलेट, तसं नाही करत मी, अख्खं पापलेट करते. आता त्याच्यावर मीठ आणि हळद टाकायची. मीठ चवीनुसार टाकायचं. हे सगळं लावून घ्यायचं आहे आपल्याला फिशला. हे फिश उपवासा दिवशी मसाले वापरले जातात, त्याला अजिबात उडता कामा नये, मग चांगलं नाही वाटत ना ते जरा जरी उडलं तर मसाल्याच्या डब्यामध्ये. मसाल्याचा डबा बाजूला ठेवून दिला. आलं किसलेलं आहे, मीठ हळद लावून ठेवते आता, आणि कोकम आगळ पण लावते याच्यामध्ये. हात धुते आता, नळाचं पाणी पण गेलंय. आज नॉनव्हेजमध्ये मटण पण आहे आणि फिश पण आहे. त्यासाठी मटणसाठी वाटण तयार केलेलं आहे मसाला, आणि हे फोडणीसाठी टोमॅटो आणि कांदा कापून ठेवला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर. आता हे बारीक चिरून घेते मी. इकडे भात शिजायला ठेवलेला आहे, थोडाच ठेवला आहे कारण रात्रीचा खूप शिल्लक आहे. हा फक्त पाहुण्यांसाठी आणि आमच्यासाठी फ्रीजमधला. मटणाला मी हळद, गरम मसाला आणि मीठ लावून ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यामुळे ना हे पीस आहेत ना त्यांना छान चव लागते. आणि हा मसाला बारीक करून घेतला, तुम्हाला दाखवते थांबा. हा मसाला पाणी न घालता बारीक करून घेतला आहे. तुम्ही एक वेळ ट्राय करून बघा, पाणी न घालता असा मसाला तयार करून बघा, जास्त चव लागते. भात शिजलेला आहे, असं शिजवला, कुकरला नाही लावला. इकडे 5 चमचे तेल तापायला ठेवलं. अर्धा किलो मटण आहे तर 5 चमचे तेल तापायला ठेवलं आहे. पाव किलोला मी 3 चमचे घालते, म्हणून मी अर्धा किलोला 5 चमचे घालते. तेवढंच 1 चमचा कमी तेल आपल्या पोटात जाईल म्हणून. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकता, कारण हा माझा परफेक्ट अंदाज आहे. पाव किलोला 3 चमचे आणि अर्धा किलोला 6 चमचे पण घालू शकता, पण थोडं तेलाचं प्रमाण कमी असावं आपल्या पोटामध्ये म्हणून मी 5 चमचे घालते.
तेल तापलं, त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर घातले, गरम मसाले, हळद, गरम मसाला, मीठ हे थोडं कमी प्रमाणात घेतलं कारण आधीच मॅरिनेट करण्यासाठी वापरलेलं आहे, त्यामुळं छान हलवून घ्यायचं, असं परतून घ्यायचं. आता आपल्याला त्याच्यामध्ये मटण घालायचं. मटण परतताना गॅस मोठाच ठेवायचा. गॅस बारीक करते. लसूण कढीपत्ता टाकला, आता फिश फ्राय करून घेणार आहे. आता हे ना माझी बहीण करते. असं केल्यानंतर ना खूप छान टेस्ट येते. लसणामुळे चांगला वास लसणाचा लागतो फिशला, त्याच्यामुळं फिश चवीला चांगलं लागतं. बारीक गॅस करून उलटं पलटं करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता पापलेट आहे, हे पापलेट फ्राय झालेलं आहे. असंच गरम तव्यामध्ये ठेवायचं आणि गॅस बंद करून ठेवायचा. मग फिश एकदम वरचं जे कवर असतं ना ते कुरकुरीत लागतं आणि चविष्ट पण लागतं तेवढंच. इकडे मटण शिजतंय. हे सगळं स्वयंपाक पाहुण्यांसाठी आहे. आता वाटण मी थोड्याशा तेलामध्ये गरम परतून घेते आणि मटणामध्ये टाकते. वरून कोथिंबीर कापून घातलेली आहे. आता गॅस बंद. दोन्ही बाजूनी क्रिस्पी करायचं. तुम्ही बघू शकता खालची, अरे देवा, दोन्ही बाजूनी क्रिस्पी करायचं. गॅस बंद केलेला आहे. हे फिश झालेलं आहे तळून. हे भाकरी आहेत, बघू शकता. तिकडे मटण शिजतंय. शिजतंय म्हणजे शिजलेलंच आहे, कुकरला लावलं त्यामुळे शिजलेलं आहे. बघू शकता, बघा घट्टच केलंय, एकदम जास्त पातळ नाही केलं मी.
पण घे आणि फोटो पण काढ. सोनू, माझ्या ह्याच्यात घे फोटो. घे तर.
तुम्हाला जर हे आज मी पाहुण्यांसाठी केलेलं जेवण आवडलं असेल तर माझा चॅनल.